Hello friends, welcome back to शैक्षणिक स्वराज YouTube channel. In this video we are going to learn इयत्ता आठवी विषय भूगोल नकाशे व आकृत्या आणि घटक आहे मित्रांनो प्रकरण चौथे सागर सागर तळ रचना. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. सागर तळ रचना दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. या ठिकाणी महासागर तळ रचना दिलेली आहे. भूखंड मंच समुद्र सपाटीपासून किती खोलीपर्यंत आढळते? तर भूखंड मंच हे समुद्र सपाटीपासून दोनशे मीटर खोलीपर्यंत आढळतो, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, खंडांत उताराला लागून कोणते भूरूप आढळते? तर खंडांत उताराला लागून सागरी मैदान हे भूरूप आढळते. बघा आता पुढे, सागर तळावरील खोल, अरुंद व तीव्र उताराच्या भूरूपास काय नाव आहे? तर खंडांत उतार हे त्याचं नाव आहे मित्रांनो. पुढे जाऊया. सागरी बेट म्हणजे काय? तर जलमग्न पर्वतरांगांच्या शिखराचे भाग काही सागरपृष्ठाच्या वर आलेले असतात, त्यांना सागरी बेटे असं म्हणतात. सागर तळरचना म्हणजे काय? तर उत्तर, जलमग्न जमिनीच्या रचनेस सागर तळरचना असे म्हणतात. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, सागर तळरचना कोणत्या गोष्टीच्या आधारे विचारात घेतली जातात? तर सागर तळरचना समुद्र सपाटीपासून असलेल्या खोलीच्या आधारे व तेथील जमिनीच्या आकारानुसार विचारात घेतली जाते. भूखंड मंच म्हणजे काय? तर किनाऱ्यालगत असलेला व समुद्रात बुडालेला जमिनीचा भाग म्हणजेच भूखंड मंच होय. खंडांत उतार म्हणजे काय? तर भूखंड मंचाचा भाग संपल्यावर सागर समुद्र तळाचा उतार तीव्र होत जातो, त्यास खंडांत उतार असे म्हणतात. सागरी मैदान म्हणजे काय? सागर तळाचा सपाट भाग म्हणजे सागरी मैदान होय. पॅसिफिक महासागरातील सर्वात खोल गर्ता कोणती? उत्तर, मरियाना गर्ता. खालील आराखड्यात दाखवलेले भूरूपांना योग्य नावे द्या. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, एक नंबरचा जो भाग आहे त्याला आपण किनारा म्हणूया. नंबर दोन भूखंड मंच, जो तीन नंबरचा भाग आहे तो खंडांत उतार. चार नंबर सागरी मैदान आणि पाच नंबरला आहे सागरी गर्ता आणि सहा नंबरचा आहे सागरी बेट, की जो पाण्याचा वर आलेला भाग आहे. अशा पद्धतीने आपण यांना नावं दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. दिलेल्या आकृती निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा, आकृती निरीक्षण केलं तर हा आपला भारत देशाचा नकाशा आपल्याला स्पष्टपणे जाणवतो आणि मग हा जो भाग आहे भारत देशाच्या पश्चिमेला जो महासागर आपल्याला दिसतो त्याचं नाव आहे हिंदी महासागर. बघा आता उत्तर, हा कोणत्या महासागराचा तळ असावा? उत्तर, हिंदी महासागराचा. श्रीलंका व मादागास्कर हे सागर तळ रचनेची कोणती रूपे आहेत? तर सागरी बेटे. त्यानंतर आकृतीतील सागर तळ रचनेची रूपे ओळखून नावे लिहा. सागरी भूरूपे, बेटे, सागरी मैदान, जलमग्न पर्वत इत्यादी. सागर तळाचा कोणता भाग मासेमारीस योग्य आहे? तर भूखंड मंच हा भाग मासेमारीसाठी योग्य आहे मित्रांनो.
दिलेल्या जागेत महासागर तळरचनेची सुबक आकृती काढून योग्य तेथे नावे द्या. उत्तर, या ठिकाणी खंड, किनारा, भूखंड मंच, खंडांत उतार, सागरी बेट, मध्यसागरी पर्वतरांगा, समुद्र सपाटी अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा सुबक अशी छान महासागराची तळरचना दाखवणारी आकृती काढून नावं द्यायची आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल. धन्यवाद. अधिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.